नमस्कार, मी डॉक्टर विजय घोलप, प्रमुख वैद्यकीय अधिकारी, जळगाव शहर महानगरपालिका जळगाव. आज जळगाव शहर महानगरपालिका व Red Cross Society, Indian Red Cross Society यांच्या एकत्रित संयुक्त विद्यमाने आपण रक्त संकलन रक्तदानाचा शिबिर आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये आमच्याकडे आज भरभरून प्रतिसाद मिळाला. एकशे तीन रक्तदात्यांनी आज रक्तदान केलं. देशामध्ये जी सध्या युद्धजन्य परिस्थिती चालू आहे, सीमेवरती तणाव चालू आहे आणि अवकाळीची सध्या परिस्थिती आहे, त्याच्यामुळं माननीय श्री गुलाबराव पाटील यांच्या संकल्पनेतून व माननीय रक्षाताई खडसे, राजूमामा भोळे, आमदार साहेब, गिरीश भाऊ महाजन आणि स्मिताताई वाघ यांच्या प्रेरणेतून आपण हे रक्तदान शिबिर चौदा मे व एकोणीस मे रोजी आयोजित केलेले आहे. आज चौदा मे रोजी आपल्याला एकशे तीन लोकांनी इथे रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजसेवा व देशसेवा केलेली आहे. याच्याबद्दल मला सगळ्यांचा अभिमान वाटतो.
किती रक्त घेण्यात येते?
जवळपास आपण साडेतीनशे ते साडेचारशे एम एल पर्यंत रक्त घेतो. त्याच्यामध्ये नंतर होल आपण होल ब्लड घेतो, त्याच्यापासून नंतर मग त्याचे वेगवेगळे घट वेगळे सुद्धा करता येतात, त्याला आपण कॉम्पोनंट सेपरेशन म्हणतो.
रक्ताचं पुढं काय केलं जाणार आहे?
रक्ताचा पुढे त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना जशी निकड असेल, जिथे रक्तदात्यांना किंवा कोणी अपघात किंवा कोणी घायाळ असेल तर त्यांच्यासाठी हे रक्त आणि त्याचे घटक वेगवेगळे, जसे की प्लेटलेट्स, फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा इत्यादी वेगवेगळे रक्तघट सुद्धा आपल्याला उपलब्ध करून त्याच्यामार्फत देता येईल.
कुठे देणार आहेत ते नेमकं?
हे सगळं आपण इंडियन रेड क्रॉस सोसायटी यांच्यामार्फत ते प्रोसेस होईल. त्याच्यानंतर ज्याला जशी डिमांड पडेल तो तसा इंडियन रेड क्रॉस सोसायटीकडून डिमांड करून घेईल.
तर ते शहरात वापरलं जाणार आहे, जिल्ह्यात वापरलं जाणार कसं?
नाही, हे हे जिथे ज्यांना जशी निकड पडेल तिथे हे रक्त पोचवण्याची जबाबदारी ते घेणार आहे.
रक्तदात्याला काय देण्यात येत आहे
आम्ही रक्तदात्याला फराळ, नाश्ता, बिस्किटचं पाकिट, पाण्याची बाटली आणि एक प्रशस्तीपत्र सुद्धा दिलेलं आहे.
याच्यामध्ये काही डॉक्टर लोकांनी सहभाग घेतला आहे रक्तदानात.
यावेळेस उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या डॉक्टर आणि सिस्टर लोकांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जे नवीन सगळे एन एच एमच्या अंतर्गत लागले डॉक्टर्स व सिस्टर्स आहेत, प्रथम वेळा रक्तदान करणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे. जवळपास डॉक्टरांच्या दवाखाना विभागातून आम्ही पंचवीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे.
महानगरपालिकेतून?
महानगरपालिकेतून आरोग्य विभागामार्फत आपल्याला जवळपास सत्तर लोकांचं योगदान याच्यामध्ये लाभलेलं आहे. बाकी एकोणीस तारखेला आपण अजून प्रसिद्धी करूया. शाळा, कॉलेजेस, इरिगेशन अशा काही संस्था आहेत त्यांना सुद्धा आपण विनंती करूया आणि रक्तदान जास्तीत जास्त कसं यशस्वी होईल याच्यासाठी प्रयत्न करूया.